मी पहिल्यांदाच असा किल्ला पाहिला ज्याच्यात ऑलरेडी गाड्या आत जात आहेत किंवा लोक इतके राहत आहेत, त्या किल्ल्यावर राहत आहेत आजूबाजूच्या परिसरात.
पॉईंट आहे, ह्याचं नाव आहे दोन तोंडी बुरुज.
दोन तोंड.
दुतोंडी बुरुज म्हणतात. दुतोंडी बुरुज दोन्ही साईडने जाता येतं, उतरता येतं. हा वॉच पॉईंट आहे. 2 आणि 3 भात, वरी आणि नाचणी.
अच्छा,
केशरमुळे धान्य साठा निघायचा बाहेर, जेवढं पाहिजे तेवढं जेवढं पाहिजे.
इथून बाहेर काढायचे का एवढे छोटे ह्याच्यातून?
हा.
तेच तर म्हणलं ना, एवढ्या तोफा लागल्यावर तेवढे चीर थोडीशी गेली आहे तिथे. हे वर हो.
बेल वगैरे टाकला.
Good morning. So आता झाली दुसऱ्या दिवशीची सकाळ आणि आज आम्ही निघणार आहोत गोव्याला जायला. सो प्लॅन तर होता की लवकरच बघू निघू, पण पन्हाळाजवळ आम्ही राहतो, एवढ्या जवळ की समोर पन्हाळा फोर्ट आहे. तर म्हटलं की आपण बघून जाऊया पन्हाळा फोर्ट. आणि म्हणून मग आता आम्ही ब्रेकफास्ट करू आणि मग निघू, थोडंसं पन्हाळा फोर्ट फिरू आणि मग निघू पुढे गोव्याला जायला. तर असा आमचा आहे आजचा प्रोग्राम. बघू काय काय होतं पुढे. आता तर आम्ही ब्रेकफास्ट करतोय, तर चला दाखवते मी पन्हाळा फोर्ट पण तुम्हाला. जेवढा आम्ही फिरू तेवढा दाखवायचा प्रयत्न करेन. हा फोर्ट असा नाही आहे की तुम्ही खूप चढत जावं लागतं, गाडीतनं पण तुम्हाला फिरता येतं, त्यामुळे बरं आहे, असंच बघू शकतो. चलो, तू खाणार?
Bread butter jam.
हा द्या वाटलं की थोडं खायला.
Bread butter खाईल थोडं. एक ब्रेड बटर लाव.
हा जाम मला द्या.
जाम लावू का?
रुहीला दिसलं इकडे पण खेळायला गेली लगेच. ते मोठं आहे जरा.
इथे खेळू आपण चांगलं. उधर धूप आ रहा है ना.
<laughs> खेला. हो, आता आम्ही किल्ल्याचे पार्ट बघतो. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे आहे. तर हे अंधार बाव विहिरीसारखं खूप मोठा किल्ला आहे. इथे आतमध्ये पाणी विहीर आहे. म्हणजे हे 1 2 3 दरवाजे म्हणून 3 दरवाजा. पूर्ण गाडी जाते त्याच्यात ना आत. छोटे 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 पार्ट मध्ये कसं आहे पण हे असं मला इथून तिथपर्यंत होतं पहिले, असं तटबंदी आहे ती. हे काय मंदिर.
मी पहिल्यांदाच असा किल्ला पाहिला ज्याच्यात ऑलरेडी गाड्या आत जात आहेत किंवा लोक इतके राहत आहेत, त्या किल्ल्यावर राहत आहेत आजूबाजूच्या परिसरात. एवढा मोठा हा किल्ला की अजूनही इथे लोक राहतात, म्हणजे 3500 लोक इथं राहतात. सो फर्स्ट टाइम मी असं पाहिलं की किल्ल्यावर एवढी वस्ती वगैरे सगळं. सो वेगळं आहे काहीतरी, चांगलं आहे. तेच तर म्हणलं ना, एवढ्या तोफा लागल्यावर तेवढे चीर थोडीशी गेली आहे तिथे. बापरे.
तरी टाकून वरून
पण इथून मेन दरवाजात आत नाही येऊ देतात, तिकडून का बरं त्या छोट्या ह्याच्यात ना?
आणि ते लोक आपले लोक आहेत, राजा थोडी जायचे.
लोकांना असं वर ओढायचं त्या छोट्या ह्याच्यात.
पाहिलं तसं.
चकोटी. सो आता आम्ही केला आहे गाईड, म्हणजे थोडंफार इन्फॉर्मेशन पण आम्हाला ते कळेल आणि सांगतील कुठं काय, असं बघून आपल्याला कळत नाही कुठे काय. सो ते गाईड इन्फॉर्म करतील म्हणून मग आम्ही गाईड बुक केलं आहे आणि ते आता आम्हाला सगळं दाखवतात. मोस्टली सगळीकडे गाडी जाते, थोडंफारच चालावं लागतं. सो आता पहिलं आम्ही सज्जा कोठी एक ठिकाण आहे तिथे जातोय, दाखवते.
च्या इमारतीचं नाव आहे सज्जा कोठी. हे पन्हाळा किल्ल्याचं सर्वात उंच ठिकाण तुम्ही बघताय. हे छत्रपती संभाजी राजांचं नजरखेद ठिकाण आहे. शिवाजी महाराजांनी गडाचा राजदरबार सांभाळण्यासाठी संभाजी राजांनी इथे काही दिवस ठेवलं होतं. लास्ट भेट शिवाजी महाराजांची आणि संभाजी महाराजांची 13 जानेवारी 1680 पन्हाळगडावरती सज्जा कोठी या पॉईंटला झालेली आहे. त्यानंतर शिवाजीराजे आणि संभाजीराजे कधी भेटलेले नाही. नऊवारी साडी असते, एवढा मोठा लांबीला तिरंगा झेंडा ही इमारतीवरती फडकला जातो सर. हा जो किल्ला आहे तो राजा भोजने बांधलाय. भोज राजा कुठला? मध्य प्रदेशचा. त्यांनी किल्ला बनवला गेला. पूर्ण किल्ला बांधण्यासाठी 60 वर्ष लागली. त्यानंतर 500 वर्षानंतर छत्रपती शिवाजीराजांनी हा किल्ला जिंकला 28 नोव्हेंबर 1659ला आदिलशाहकडून. जिंकल्यानंतर 2 महिने गेले आणि पन्हाळगडाला कधी सिद्धी जोहारचा वेढा पडला 40,000 सैनिकचा. त्यावेळेला शिवाजी महाराज इथं होते. त्या गडावरचं सगळं धान्य साठा संपत आलता, म्हणून शिवाजीराजांनी काय केलं, त्या सिद्धी जोहारला फसवण्यासाठी एक स्वतःचा डुप्लिकेट बनवला असता, त्याचं नाव आहे शिवाकाशी. त्या शिवाकाशीतल्या एका पालखीमध्ये बसवलं आणि ती पालखी प्रतिशिवाई म्हणून पाठवण्यात आली. दुसऱ्या वाटेने छत्रपती शिवाजींची पालखी घेऊन बाजीप्रभू देशपांडे इथून निघून गेले. त्यावेळेला घोडखिंड नावाची जी खिंड आहे ती जाऊन अडवून धरली आणि 5 तोफांचे आवाज ऐकून त्या खिंडीमध्ये लढत असताना प्राण सोडले. त्या बाजीप्रभू देशपांडेंच्या रक्ताने ती पावन झाली म्हणून तिला पावनखिंड नाव पडलं. चालत जाण्यासाठी 3 दिवसाचा प्रवास आहे. त्या लोकांनी एका रात्रीत गेलेले होते. लोक तशी चालणार होते म्हणून चालू शकलेले आहेत.
हो.
पहिला मजला जो आहे, ही जी इमारत आहे बारूदखाना, बारूद वगैरे ठेवण्याचं ठिकाण, दारुगोळा, कोठार. पहिला मजला शिवाजी राजांच्या नमाज पडण्याची जागा, दुसरा मजला शिवाजीच्या काळामध्ये गुप्त मीटिंगला चर्चा, नाव चर्चा.
<laughs> एवढा छोटासा दरवाजा आहे, छोट्या ह्याच्यातनं जायचं. बघ म्हणू किती छोटूस आहे. बघ म्हणू हे किती हाईटला आहे.
तर बघा सर, आता हा जो पॉइंट आहे ह्याचं नाव आहे दोन तोंडी बुरुज, दुतोंडी बुरुज म्हणतात.
दोन तोंड.
हाँ.
दुतोंडी बुरुज दोन्ही साईडने जाता येतं, उतरता येतं. हा वॉच पॉइंट आहे, म्हणजे शत्रू गडावरती कुठल्या बाजूने अटॅक करतात हे बघण्यासाठी असे बुरुज बांधलेत.
अच्छा.
असे 50 भर बुरुज आहेत किल्ल्याच्या साईडने चारी बाजूने सगळीकडे सर. 19 पायऱ्यात, तिकडे 22 पायऱ्यात. वरती गेला की 15 ते 20 किलोमीटर अंतर तुम्हाला डोळ्यासमोर दिसते. शिवाजी राजांचा डुप्लिकेट शिवा काशीद आणि शिवाजी महाराज यांची शेवटची भेट ह्या बुरुजावरती झालेली होती सर.
अच्छा अच्छा अच्छा.
त्यानंतर भेटलेले नाही आहेत.
हम्म.
आता जो तुम्ही तीन दरवाजा स्पॉट बघून आला, तीन दरवाजाचं वैशिष्ट्य म्हणजे काय, तो प्रवेशद्वार आहे किल्ल्याचा, इंटरस आहे येण्यासाठी वगैरे ते गडावरती.
हो.
आणि त्याच दरवाजा मार्गे सिद्धी जोहारच्या आतून 13 वर्षानंतर परत किल्ला शिवाजी महाराजांनी जिंकलेला होता 6 मार्च 1673ला कोंडोजी फर्जंद मार्फत, जिथून घेतला तो तीन दरवाजा मार्गे.
हम्म.
त्याच चौकामध्ये 1000 सोन्याची फुलं शिवाजी महाराजांच्या अंगावरती उधळून सत्कार केलेला होता सर गडावरती आला. सगळं बांधकाम सिसच आहे, सिसं वापरलेलं आहे.
हम्म.
त्याला कोकणी दरवाजा पण म्हणतात. तिकडल्या साईडने कोकण चालू होते, रत्नागिरी विभाग.
हम्म.
बघून
हम्म. एवढंच आहे का फक्त हे?
हा एवढंच आहे पीस. बघा वरती फोटो वगैरे घ्या.
हम्म. गोल फिरून जात होता.
चालत जायला 3 दिवसाचा प्रवास आहे.
हा बाबा.
त्या लोकांनी एका रात्रीत गेलेले होते. म्हणजे लोक तशी हा फॉरेस्ट खात्याने बंद केलंय.
हे बंद केलं का आता जायला?
बिबटे नाही नाही, 1 किलोमीटर असा रस्ता आहे, तिथून अशी पायवाट जाते खाली,
छोटी वाटते. हा. अच्छा.
अच्छा.
शेवट पण पायवाट आहे.
ते विशाळगडाला इथून गेले.
हा विशाळगडाला गेलेले इथून.
हे जाधव विला.
अच्छा. हा, म्हणजे सगळं शूटिंग साठी वापरलं. हा. हा दुसरा स्पॉट. हा कोणता स्पॉट आहे?
हा इथं 25,000 खंडी धान्यसाठा ठेवला जायचा, 5 लाख पोती.
बापरे, 5 लाख पोती.
भात, वरी, नाचणी असे 3 प्रकारचे धान्यसाठा असायचा. ते जिना दिसतोय, जिन्यामधनं 100-100 किलोची पोती वरती नेऊन वरनं ओतायचं सगळं धान्य आतमध्ये सगळं.
बरोबर.
वरतीपर्यंत भरलेलं असल्यामुळे त्याला प्रेशर राहायचं, दाब असायचा.
हो.
त्या साईडला एक दरवाजा आहे, तिथे छोटं होल आहे, कणगी म्हणतात त्याला. तिथून धान्यसाठा बाहेर काढला जायचा जेवढं पाहिजे तेवढं.
हा.
एक तासाला 400 किलो धान्यसाठा काढायची बाहेर. गंगा, यमुना, सरस्वती असे 3 गोडाऊन आहेत.
हम्म.
1000 वर्षापूर्वीचं बांधकाम, 13 फूट जाडीला भिंत, भिंताडाची जाडी 13 फुटाची. भात, वरी आणि नाचणी 3 प्रकारचे धान्यसाठा असायचा. नावं का ठेवलीत? ती जी तटबंदी बांधली नवीन बांधकाम आहे, ते जुनं बांधकाम खाली पडलेलं दिसेल कोपरा तो.
हम्म.
तर भोजराजाच्या काळामध्ये काय व्हायचं की बांधत आलं की बांधकाम कोसळायचं, पूर्ण होत नव्हतं. यशवंतराव शिंदे म्हणून ती गडावरती किल्लेदार होते, त्यांच्या संग राजा भोजने चर्चा करून गंगू तेलेची सून जखुबाई तेलीन त्या बायला तिथे जिवंत गाडले गेले.
अच्छा.
त्यानंतर बांधकाम सगळं काही महिन्यानंतर पूर्ण झालं, म्हणून म्हणतात का हा राजा भोज का हा गंगू तेली म्हणून. त्या बायला 2 मुली होत्या, यमुना सरस्वती, नावं ठेवल्यात यमुना सरस्वती, त्यांची नावं यमुना सरस्वती दिलेत आणि गंगा तिच्या सासऱ्याचं नाव ठेवले, गंगू तेल्याचं नाव गंगा म्हणून.
का बरं काढलं? हम्म.
हे भिंताडाचं बांधकाम पडायचं सारखं, म्हणून ते पूर्वीच्या काळामध्ये मनुष्याचा बळी देण्याचा प्रकार घडत होता, म्हणून ते बळी दिलेले आहे त्या ठिकाणी.
हम्म. अच्छा अच्छा. हम्म हम्म.
त्यांची समज होती की मनुष्याचा बळी दिला की ते बांधकाम पूर्ण होईल.
हा हा हा.
ते शिवाजी महाराज.
नाही, लाकडी दरवाजे होते ना. हा, पूर्ण पॅक करायचं दगड ते.
खराब होतं.
कुठून साईडनी वरून ओतायचे का हे वर?
कडुलिंबाचा पाला, कडुलिंबाचा पाला, हा कडुलिंब, आपटा, बेल वगैरे टाकला जायचा आतमध्ये, खराब होऊ नये म्हणून.
हो. आणि इथं जमा करायचं. किती मोठं आहे.
प्रेशरमुळे धान्य साठा निघायचा बाहेर, जेवढं पाहिजे तेवढं आपल्याला.
अच्छा, इथून बाहेर काढायचे का?
हा, जेवढं पाहिजे.
एवढे छोटे ह्याच्यातून?
हा, या नाही, स्लोप होता सगळा, खोल होतं.
अच्छा अच्छा.
इकडे दरवाजा होता, असं वरती दरवाजा उचलला की धान्य बाहेर यायचं, ओपन असल्यामुळे धान्य.
हां हां, एवढ्यात ना
हो.
हा, याला कणगी म्हणतात, कणगी.
बाहेरच.
आवाज बघ. किल्ला किल्ला बाळा, कोल्हा नाही. हा, हाच एक काय किल्ला.
1, 2 आणि 3.
हा.
भात, वरी आणि नाचणी.
अच्छा, तीन याचं
वरी म्हणजे नागली का?
हा, भगर भगर भगर.
बघ उपवासाचं.
का बघ.
अच्छा, बघ तिकडे दोन अजून आहेत, छोटे छोटे आहेत ते.
म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळामध्ये इथे की नाही गोंधळ आणि पोवाडे ठेवले जायचे सर.
अच्छा.
3 मजली इमारत होती. तो जो पहिला मजला आहे तो म्हणजे इथं नाचण्याचं ठिकाण.
हा.
अच्छा,
याच्यावरचा दुसरा मजला जो आहे तो जी कलाकार असायची त्यांचं राहण्याचं ठिकाण.
हा.
आणि वरचा तिसरा मजला जो शेवटचा होता
16व्या शतकापासून दर्गा.
शिवाजी महाराजांच्या जन्माच्या आधीपासून.
त्यांची लोक येत असतील ना आता?
तिथं 5% आहेतच की.
हा.
हे संभाजी टेम्पल खाजगी मंदिर आहे, लोक राहतात तिथं आतमध्ये.
हे का
हा, आता हे म्हणजे गाभारा बंद आहे हो.
मध्ये जात का आता?
जो मेन गाभारा असतो ना तो बंद आहे.
हा.
हे नगारा वाजवतात बघा तिथं. बैल असायचा घोड्यांचा त्याच्यामध्ये. घोडे रेडे बांधायच्या ठिकाणी सरकारनं ताब्यात घेतले, आर्किओलॉजी डिपार्टमेंटच्या ताब्यात.
घोड्यांना इथं.
हा. आणि राईट साईडला.
ते खाली समाधी आहे रामचंद्र पंत रेशन दुकानाचे.
हा.
अच्छा, तेव्हा पण इथे वर असेल ना सगळे लोकांचं.
होय होय होय. ते खाली तलाव आहे, सोमेश्वर तलाव आहे. तिथे घ्या माहिती दिसेल तुम्हाला.
खाली तलाव.
ते काय वापरतायत की लोक
होय, सकाळी गर्दी असते.
सकाळी काय पोहायलेत की इथं पण. हा.
ते बालग्राम.
शिवा काशीद त्यांचा पुतळा पण.
संपूर्ण किल्ला पाहून झाल्यानंतर आम्ही तिथेच असलेल्या एका राम मंदिरात गेलो होतो. तिथे मला हे एक वेगळे फूल पाहायला मिळाले. असं नागाचा फणा असल्यासारखं त्याला वरून सगळं होतं आणि त्याच्या आतमध्ये होतं शिवलिंग. तुम्ही इथे बघू शकता, एक छोटंसं शिवलिंग आतमध्ये दिसतंय. मी पहिल्यांदाच असं फूल तिथे पाहिलं आणि त्या जंगलाच्या एरियातच ते आढळतं असं तिथल्या गुरुजींनी सांगितलं. सो तिथे मस्त आम्ही दर्शन घेतलं आणि मग निघालो आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला गोव्याला.
सो हा व्हिडिओ इथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचं आई पण आणि बाई पण दोन्ही एन्जॉय करा. बाय.